नमस्कार मित्रांनो, आज तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्लॉग असा आहे की मी आत्ता आहे घोडबंदरला फाउंटनला. तुम्हाला माहीत असेल आता ह्या तीन दिवसामध्ये घोडबंदर रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे जरा वाहतूक कोंडी जास्तच होणार आहे. म्हणून हा व्लॉग खास तुमच्यासाठी बनवतो आहे की किती वेळ लागतो आहे आणि कसा अरेंजमेंट केली आहे, गाड्या कशा सोडल्या जातात, त्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आत्ता माझ्यासोबत आहेत केशव साहेब आणि आम्ही आता ठाण्याच्या दिशेला निघालो आहे. हे बघा, हे घाटामध्ये रस्त्याचं काम खूप जोरात चालू आहे. एकनाथ साहेबांनी ज्यावेळी व्हिजिट केली इथे, त्याच्यानंतर रस्त्याच्या कामाला खूप जोरात सुरुवात झालेली आहे. आता बघूया, यांनी अकरा तारीख दिली आहे, ह्या तारखेपर्यंत कंप्लीट होणार आहे करून. तर माझ्या मते तरी हा उद्यापर्यंत किंवा रविवारपर्यंत पूर्ण झालाच पाहिजे, एवढं काम यांचं जोरात चालू आहे. तर हा घाटापर्यंतच फक्त त्यांनी पॅच हे केलं, एका साईडलाच एका रस्त्यातून दोन साईडच्या गाड्या सोडल्यात, त्याच्यामुळे जाताना सिंगल लाईन लागते आणि येताना जरा ट्रॅफिक कमी मिळतो आहे. तर मग हा आता जातानाचा व्लॉग आहे, पण मी तोच व्लॉग तुम्हाला संध्याकाळी रिटर्न येताना कंप्लीट दाखवतो, येताना किती वेळ लागतो आहे. तर हा आता जातानाचा व्लॉग आपण कंप्लीट करतो आहे. हा घाटातून इथपर्यंत बघा, इथे बॅरिगेट लावलेत आणि इथून मग पुन्हा रोड कंप्लीट केला आहे. आत्ता हा बघतोय आपण येतानाचा. येताना आता आपण आहे गायमुख घाटामध्ये. गायमुख घाटापासून जो ट्रॅफिक लागतो आहे कंटिन्यू ते जिथे काम चालू आहे तिथपर्यंत, टुवर्ड्स फाउंटन साईडला. तर आता बघा, हा घाट गा गायमुख घाटातून पुढे गेलात तर कॉर्नरवरून कंटिन्यूस ट्रॅफिक लागतो, म्हणजे थोडं मुवेबल आहे, जाताना दोन दोन गाड्या जात आहेत. त्यामुळे असं बघायला गेलात तरी येतानासुद्धा दोन तास ठाण्या साईडला लागत आहेत आणि जातानासुद्धा दोन अडीच तासाचं ट्रॅफिक लागते. जर हे एकदा रस्त्याचं काम चालू पूर्ण झालं तर मग काय ट्रॅफिकचा विषय माझ्या मते तर निघून जाईल, कारण रस्त्यामध्ये खूप मोठे मोठे खड्डे झाले होते, त्यामुळे गाडी पलटी होण्याचे खूप चान्सेस होते आणि गाड्यांची कंडिशनसुद्धा खराब होत होती ती. तर लवकरात त्या कामाचा निर्णय घेतला त्याबद्दल खूप बरं वाटते. बघा पुढे पुढे तुम्हाला असं माहिती पडेल. हे बघा, हे घाट चढल्यानंतरला एका साईडला कशा दोन गाड्या जातात बघा, ह्या लाईनीतून इकडे येणाऱ्या गाड्या सोडल्यात आणि इकडून जाणाऱ्या गाड्या सोडल्यात, त्याच्यामुळे सिंगल लाईनीमुळे ते ट्रॅफिक होते, बाकी काही नाही. दोन तीन दिवस हे जरा त्रास सहन करावा लागेल घोडबंदरकरांना.